आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कोविडच्या दोन लसी विकसित करण्यात भारतीय वैज्ञानिक आणि तंत्रज्ञांचं यश हे स्वावलंबी भारत मोहिमेची एक मोठी उपलब्धी आहे आणि जागतिक आरोग्य सेवेच्या प्रेरणेनं प्रेरित आहे, असं राष्ट्रपती रामनाथ कोविंद म्हणाले. काल प्रवासी भारतीय दिवस परिषद दोन हजार एकवीसच्या समापन सत्रात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज भंडारा जिल्हा रुग्णालयास भेट देणार असून घटनास्थळाचं निरीक्षण करणार आहे. तसंच मरण पावलेल्या बालकांच्या पालकांनाही भेट देणार आहे. दरम्यान राज्यातल्या सर्व रुग्णालयांचं फायर सुरक्षा ऑडिट करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. भंडारा जिल्हा रुग्णालयात आग लागल्यानं झालेल्या दुर्घटनेत दहा नवजात बालकांचा काल मृत्यू झाला. भारतीय रेल्वेनं नवीन वर्षाची सुरुवात एक हजार सहाशे बारा किलोमीटर लांबीच्या सुवर्ण चतुर्भुज रेल्वे मार्गांपैकी एक हजार दोनशे ऐंशी किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गावर गाडीची गती ताशी एकशे तीस किलोमीटर वाढवण्याच्या विक्रमानं केली आहे. या मार्गामध्ये विजयवाडा दुवाडा रेल्वे मार्ग सोडला तर संपूर्ण गोल्डन चतुर्भुज दक्षिण मध्य रेल्वे मार्ग समाविष्ट आहे. विजयवाडा रेल्वे मार्गावर सिग्नल यंत्रणा सुधारण्याचं काम सुरू आहे. राज्यात बर्ड फ्लूबाबत गैरसमज तसंच अफवा पसरवण्यात येऊ नये असं आवाहन पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी केलं आहे. राज्यात मुंबई, ठाणे, दापोली, बीड तसंच परभणी इथं काही पक्षी दगावल्याचं आढळून आलं असून त्यांचे नमुने तपासणीसाठी भोपाळ इथल्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. तपासणीचे निष्कर्ष हाती येण्यास अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास लागू शकतात, असं मंत्री केदार यांनी सांगितलं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा यंदा रद्द करण्यात आली आहे. निवृत्तीनाथ समाधी संस्थानाचे अध्यक्ष पवनकुमार भुतडा यांनी निवृत्तीनाथ महाराज यात्रा भरवण्यासाठी परवानगीचा अर्ज तहसीलदारांकडे केला होता. मात्र जिल्ह्यात कोविडचा प्रादुर्भाव थांबलेला नसल्यानं जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी यात्रेला परवानगी नाकारली. भारत आणि ऑस्ट्रेलिया कसोटी क्रिकेट मालिकेत सिडनी इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज चौथ्या दिवशी ऑस्ट्रेलियानं आपल्या दुसऱ्या डावात सहा बाद तीनशे बारा धावा केल्या. भारतानं आतापर्यंत एक गडी बाद एकाहत्तर धावा केल्या आहे. प्रसिद्ध गायक सुधीर दातार यांचं काल पुण्यात निधन झालं. ते बहात्तर वर्षांचे होते. स्वरानंद संस्थेच्या आपली आवड तसंच मंतरलेल्या चैत्रवनात या कार्यक्रमातून दातार यांनी गायलेली गाणी रसिकांच्या स्मरणात आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.